नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीय लोकांची साडेसाती सुरू आहे. पहिल्यांदा Sanjay Raut आंनी एकतीस ऑक्टोबरच्या दिवशी पत्र लिहून कळवलं की त्यांची तब्येत ठीक नाही आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढचे दोन महिने ते राजकारणात दिसणार नाहीत. पण उबाठा गटातल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की Sanjay Raut आंमुळे विधानसभेच्या निवडणुकीत आघाडीला खूप नुकसान पोहोचलं होतं, तर राज ठाकरेंनीच यावेळी उद्धव ठाकरेंना विनंती केली आहे की Sanjay Raut आंना सुट्टीवर पाठवा. त्यामुळे आजारपणाचं कारण देऊन Sanjay Raut आंना बाजूला करण्यात आलं आहे. आणि समजा Sanjay Raut खरंच आजारी आहेत तरीही पुढच्या महिन्यात होणाऱ्या म्हणजे दोन डिसेंबरला होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ते येणार नाही आहेत. म्हणजे Sanjay Raut आंचा नक्कीच पत्ता कट झाला आहे आणि हे उद्धव ठाकरेंसाठी फायद्यासकट नुकसानदायक सुद्धा आहे, कारण Sanjay Raut शांत झालेत तर पक्षाचा अजेंडा लोकांपर्यंत पोहोचू शकतो, पण तो पोहोचण्यासाठी अगोदर उद्धव ठाकरेंकडे अजेंडा असला पाहिजे आणि अजेंडा नसताना शिव्या आणि अभद्र वक्तव्य देऊन माध्यमांमध्ये उबाठा गटाला Sanjay Raut जिवंत ठेवायचे. पण जर आता Sanjay Raut ही नसतील आणि Uddhav Thackeray तसंही आठवड्यातून एकाच बार तेही चुकून मातोश्रीच्या बाहेर निघतात तर मीडियामध्ये नरेटिव्ह चालवणार कोण? त्यामुळे तथाकथित चाणक्यांचं जाणं उद्धव ठाकरेंना झटका आहेच. आता हा झटका अजून बसलाच होता की उद्धव ठाकरेंचे आणि मीडियाचे लाडके तथाकथित कायदेतज्ञ असीम सरोदेंचाही पत्ता कट झालाय. तीन नोव्हेंबरच्या दिवशी बातमी आली की महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलने सरोदेंची सनद तीन महिन्यांसाठी रद्द केली आणि काउन्सिलचं म्हणणं आहे की सरोदेंनी संवैधानिक व्यवस्था व न्यायपालिकेचा अपमान केला आहे म्हणून त्यांच्या विरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. ही बातमी सार्वजनिक होताच पुरोगामी पत्रकारांमध्ये रडारड सुरू झाली. असीम सरोदेंनी एक पत्रकार परिषद घेत म्हटलं की भाजप नियंत्रित व्यवस्थेची ही खेळी आहे, मी त्यांच्या विरोधात बोललो म्हणून माझी सनद रद्द करण्यात आली आहे. यानंतर पत्रकारांनी सुद्धा हल्ला सुरू केला. तेव्हा यांचे तथाकथित कायदेतज्ञ आणि या सर्व पत्रकारांनी मिळून आपण किती मूर्ख आहोत हे मागच्या दोन दिवसांमध्ये सिद्ध करून दाखवलं.
कारण काउन्सिलने हा निर्णय का दिला याचा थोडासाही अभ्यास करण्याचा प्रयत्न केला असता तर असीम सरोदेंचं पितळ हे उघडं पडलं असतं. दोन हजार चोवीसला खरी शिवसेना कोणाची या प्रश्नावर शेवटचा निर्णय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिला की एकनाथ शिंदेंचा गटच खरी शिवसेना आहे. आणि या निर्णयाच्या विरोधात अठरा मार्च दोन हजार चोवीसच्या दिवशी उबाठा गटाद्वारे वरळी जनता न्यायालय भरवलं गेलं होतं आणि यात संविधान प्रक्रियेद्वारे घेण्यात आलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. याच कार्यक्रमात तथाकथित कायदेतज्ञ असीम सरोदेंनी भाषण देताना राज्यपाल पदाला फालतू म्हणून टाकलं. त्यांच्या मनात असतं तर ते भगतसिंग कोश्यारी यांचं नाव घेऊन बोलू शकले असते, पण त्यांनी संवैधानिक पदाचा अवमान करत राज्यपाल पदाला फालतू म्हटलं आणि वरून न्यायपालिका ही सरकारच्या दबावाखाली काम करते असे आरोपसुद्धा लावले. म्हणजे शिवसेनेच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने निर्णय सरकारच्या सांगण्यावरून घेतला आहे असा दावा करत भारतीय न्याय प्रक्रियेवरच त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं. न्यायपालिकेवर टीका करणं काही अपराध नाही आहे. लोकशाहीत आपण न्यायाधीशांवरही मत व्यक्त करू शकतो आणि असं नसतं तर सर्वात जास्त गुन्हे माझ्यावर दाखल झाले असते. कारण मला नाही वाटत कमीत कमी मराठी मीडियात तरी भ्रष्ट न्यायव्यवस्थेवर माझ्या इतकं दुसरं कोणी बोललंय. पण असीम सरोदेंनी संवैधानिक व्यवस्थेचा अपमान केला जेव्हा त्यांनी राज्यपाल पदाला फालतू म्हटलं. आणि या टिप्पणीच्या विरोधात वकील राजेश दाभोळकरांनी बार काउन्सिलकडे तक्रार दाखल केली. आता हे मी मान्य करायला तयार आहे की राजेश दाभोळकर हे बी जे पीच्या आणि विशेष करून आशिष शेलारांचे निकटवर्ती आहेत आणि कदाचित असं असू शकतं की बी जे पी किंवा शेलारांच्या सांगण्यावरूनच असीम सरोदेंच्या विरोधात त्याने बार काउन्सिलकडे तक्रार दाखल केली असेल, पण याने असीम सरोदेंनी केलेले अपराध चुकीचे ठरत नाहीत. यातही दाभोळकरांनी तक्रार दाखल करण्याच्या अगोदर सरोदेंना पत्र लिहून माफी मागण्याचा पर्याय दिला होता, पण त्या पत्राला उत्तर देताना सरोदे म्हणाले की मी माफी मागणार नाही. आणि मग शेवटीच दाभोळकरांनी ॲडव्होकेट ॲक्ट एकोणीसशे एकसष्टच्या सेक्शन पस्तीस अंतर्गत तक्रार दाखल करून टाकली. यावरून हे सुद्धा सिद्ध होतं की पहिल्या दिवसापासून सरोदेंना माहिती होतं की आपल्या विरोधात कारवाई होणार आहे.
पण तरीही आपल्या वागण्यात त्यांनी काहीच बदल केला नाही. रोज मीडियात येऊन हेच बोलत राहिले की न्यायालयाचा निर्णय चुकीचा आहे आणि शिवसेना पक्षाचं नाव व चिन्ह उद्धव ठाकरेंनाच मिळणार. आणि यातही विशेष गोष्ट ही की जो निर्णय आपल्यासमोर आज आलाय तो मुळात यावर्षी बारा ऑगस्टलाच महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष विवेकानंद घाटगेंनी घेतला होता. फक्त त्याची नोटीस सरोदेंपर्यंत पोहोचायला अडीच महिन्यांचा कालावधी लागला आणि ज्या दिवशी त्यांच्या हातात ती नोटीस आली त्या दिवसापासून पुढचे तीन महिने त्यांना न्यायपालिकेत कुठल्याही प्रकरणात वादविवाद करता येणार नाही आणि यासोबतच पंचवीस हजार रुपयांचा दंडही त्यांच्यावर ठोठावण्यात आलाय. आपली सनद का रद्द झाली यामागचं कारण समजून घेऊन ती चूक पुन्हा न करण्याचा विचार करायचं सोडून Asim Sarode म्हणतात की बारा नोव्हेंबरला शिवसेना पक्षाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात येणार आहे, तर त्यात मला जाता येऊ नये आणि पक्षाची बाजू मांडता येऊ नये यासाठी माझी सनद रद्द करण्यात आली. हे ऐकल्यानंतर मी पहिल्यांदा तर हसलो आणि आश्चर्य वाटलं की एका व्यक्तीमध्ये किती जास्त अति आत्मविश्वास असू शकतो. तरीही मला एका क्षणाला वाटलं की सरोदेंनी यापूर्वी कोणत्या तरी मोठ्या केसमध्ये कोर्टात बाजू मांडली असणार, त्यामुळं त्यांच्या वेबसाईटवर गेलो, तिथे सगळी पानं चाळली. जिंकणं तर सोडा, एका साध्या प्रकरणाचं नाव देखील मला वाचायला मिळालं नाही. आणि अशा लोकांना आमच्या मराठी माध्यमांनी कायदे तज्ज्ञ बनवून ठेवलं आहे. ही अशी माणसं आहेत ज्यांना बी बी सीच्या एका कार्यक्रमात जायला मिळालं किंवा बी बी सीने बोलावलं की त्यांना काहीतरी मोठं साध्य केल्यासारखं वाटतं. अशी मूर्ख माणसं कायदेतज्ञ म्हणून उद्धव ठाकरेंनी आपल्याजवळ ठेवली आहेत, त्यामुळेच पक्षाची दिवसेंदिवस दुर्गती होत चालली आहे. आणि आता पुढे असं वाटतंय की राऊत आणि सरोदेंनंतर सुषमा अक्कांचा नंबर लागणार आहे, कारण डॉक्टर संपदा मुंडेंच्या प्रकरणात खोटा प्रचार आणि नरेटिव्ह सेट करण्याचं काम सर्वात पुढे होऊन सध्या तरी सुषमा अक्काच करताना दिसत आहे. मी लवकरच डॉक्टर मुंडे आत्महत्या प्रकरणाविषयी व्हिडिओ आणणारच आहे, पण त्या अगोदर ज्या गतीने उद्धव ठाकरेंचे एक एक नगिने बाद केले जात आहेत त्यावरून असं वाटतंय की बी जे पी शांत पद्धतीने सुषमा अक्कांचा कार्यक्रम लवकरच करणार आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.